रामकृष्ण हरिमाऊली हरिओम उत्सव या आपल्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे मी आशाताई थापडे आज आपल्याला सासू सुनीचे धमाल भारुड ऐकवणार आहे भारुड अगदी गावरान भाषेत आहे तुम्हाला आवडेलच तुम्ही या भारुडामध्ये रंगून जाल असेच व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल मावली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब तसेच बेल ऐकून बटन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद माझ्या मनाची हौस नाही फिटली मले सुन नाही चांगली भेटली माझ्या मनाची हौस नाही फिटली मले सुन नाही चांगली भेटली माझ्या मनाची हौस नाही फिटली मले सुन नाही चांगली भेटली मला सुन मले नाही चांगली भेटली माझ्या मनाची हाऊस नाही चिटली मले नाही चांगली भेटली हो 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 दिसायला आहे बाई ती फक्त गोरी पान दिसायला आहे बाई ती फक्त गोरीपाना तिच्या अंगात नाही एकही चांगला गुण तिच्या अंगात नाही एकही चांगला गुण कशी मा्या लेखाच्या नसी बि पडली मला सुनाई चांगली भेटली कशी माह्या लेकाच्या नशी बिपडली मले नाही चांगली भेटली माझ्या मनाची हाऊस नाही फिरतली मले नाही चांगली भेटली माझ्या मनाची हौस नाही फिटली मले नाही चांगली भेटली हो हो तिले सांगायला गेली बाई मी थोड आव तिले सांगायला गेली बाई मी थोड तिला केली घरात रडा हा रड तिनं केली घरात चालू रडा रड साऱ्या सुन नाही चांगली भेटली साऱ्या बुज उठली उल सुन नाही चांगली भेटली माझ्या मनाची हौस नाही कुठली मले नाही चांगली ना भेटली माझ्या मनाची हौस नाही कुठली मले नाही चांगली भेटली ती लाडाची पोरगी येते बैतीची ननंद वर्षा काठी लाडाची पोरगी येते तिची बाई ननंद तिला नाही होत बाई कधी आनंद अव तिले नाही होत बाई कधी आनंद तिनं माया कधी नाही व लावली तीन माया कधी नाही व लावली मले नाही चांगली भेटली तीन माया कधी नाही व लावली मले नाही चांगली भेटली माझ्या मनाची हौस नाही पुतली मले नाही चांगली भेटली माझ्या मनाची हाऊस नाही पुतली मले नाही चांगली भेटली हो हो लाडाची राणी आव बाई शेजाऱ्या पाजाऱ्याची आहे ती लाडाची राणी तिला घरात पाहुणा चाले कोणी तिला घरात पाहुणा चाले ना कोणी तिनं ना माहे नाती गोती व तोडली मले सुन नाही चांगली भेटली तिनं माही नाती मले सुन नाही चांगली भेटली माझ्या मनाची हाऊस नाही फिटली मले सुन नाही चांगली भेटली माझ्या मनाची हाऊस नाही फिटली मले सुन नाही चांगली भेटली हो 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 अव मा एका जनार्धनी मी काशीला गेली एका जनार्धनी देवा विश्वनाथाला शरण आली देवा विश्वनाथाला शरण आली बोला पंढरीनाथ भगवान की जय पार्वती पद हर महादेव माझ्या मनाची हाऊस नाही फिटली मले नाही चांगली भेटली माझ्या मनाची हाऊस नाही फिटली मले नाही चांगली भेटली माझ्या मनाची हाऊस नाही फिटली मले नाही चांगली भेटली